कोजागिरी पौर्णिमा केव्हा आहे, 6 की 7 ऑक्टोबरला, हेच आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. नवरात्रोत्सवाची सांगता दसऱ्याच्या दिवशी होते आणि त्यानंतर देवी झोपी जाते. असे म्हणतात की 9 दिवस युद्ध केल्यानंतर देवीला विश्रांती दिली जाते. शरद पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच कोजागिरीला देवी झोपेतून उठते अशी मान्यता आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करण्याची परंपरा आहे. मग पाहूयात यंदा कोजागिरी पौर्णिमा केव्हा आहे, 6 की 7 ऑक्टोबरला. तर मंडळी, कोजागिरीच्या चंद्राचे अतिशय सुंदर वर्णन आपण अनेकदा ऐकले असेल, कवितांमधून वाचले असेल. कोजागिरीच्या दिवशी चंद्र खरोखरच अतिशय सुंदर दिसतो. चंद्राचा तेजस्वी प्रकाश मन मोहून टाकतो. या कोजागिरी पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व अत्यंत आहे. कोजागिरीच्या दिवशी देवी दुर्गा विश्रांतीतून उठते अशी मान्यता आहे. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. वर्षात 12 पौर्णिमा येतात आणि प्रत्येक पौर्णिमेचे आपले खास वैशिष्ट्य आहे. तसेच कोजागिरीला चंद्र तेजस्वी असतो, त्याच्या प्रकाशात मसाले दूध ठेवून पिण्याची पद्धत आहे. या दिवसाची अनेक जण आतुरतेने वाट पाहतात. चला तर मग पाहूयात यंदा कोजागिरी पौर्णिमा कोणत्या तारखेला आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा असे म्हणतात. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 वाजता सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 वाजता संपेल. त्यामुळेच उदयतिथीनुसार 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात येईल. कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 पासून 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12:34 म्हणजेच 49 मिनिटांचा शुभ मुहूर्त असणार आहे आणि चंद्रोदय 6 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:27 वाजता होईल. मग या कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व काय ते जाणून घेऊया. तर मंडळी, कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या 16 कलांमध्ये असतो असे म्हणतात. चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळेच धार्मिक प्रथेनुसार चंद्राच्या प्रकाशात खीर, मसाले दूध ठेवून ते पिले जाते. याचे कारण म्हणजे असे केल्याने चंद्राचा प्रकाश दुधावर पडतो व त्यात औषधी गुणधर्म प्राप्त होतात असे मानतात. हे दूध पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते व चंद्र मनाचा, भावनांचा कारक असल्याने मानसिक तणाव अथवा कोणत्याही मानसिक आजारांपासून देखील आराम मिळतो अशी मान्यता आहे. याशिवाय कोजागिरीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते, तसेच व्रत देखील करतात. यामुळे लक्ष्मी आणि विष्णूंची कृपा मिळून मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.